गुड मॉर्निंग विद्यार्थी मित्रांनो, आज आपण आपल्या जॉमेट्रीमधील भूमिती या घटकातील मराठीमधीलच जो मॅथ्समधीलच जो घटक आहे भूमिती, त्याचा पार्ट सेकंड बघत आहोत. या सेकंड पार्टमध्ये आपल्याला पार्ट्स ऑफ circle म्हणजेच वर्तुळाचे वेगवेगळे भाग बघायचे आहेत. याचा आपण पहिला भाग केलेला आहे, तरी यामध्ये थोडी रिव्हिजन करू आणि नंतर त्याचे उरलेले भाग बघू. ठीक आहे, पहिला जो भाग होता तो अगदी पाचवी पासून सगळ्यांना उपयुक्त होता, पाचवी, सहावी, सातवी, आठवी. आता जो दुसरा भाग आहे हा मात्र सहावी ते आठवीच्याच इयत्तांना आहे. हा जो घटक येणार आहे म्हणजे उजळणी नाही, सुरुवातीचा भाग हा सगळ्यांनाच आहे, कॉमन आहे, पण त्याच्यानंतरचे जे भाग आहेत ते फक्त सातवी आठवीलाच आहेत. ठीक आहे, सहावी सातवीला आपण सुरुवात करू. घटक सोपा आहे, काही अडचण नाही. आणि आठवीच्या स्कॉलरशिपमध्ये असेल किंवा इतर इयत्तांमध्ये असेल, भूमितीच्या ह्या भागाला ज्याच्यामध्ये आपण वर्तुळ आहे, त्रिकोण आहे, चौकोन आहे, कोन, रेषाखंड हे सगळे जे भाग आहेत यांना 20% भारांश आहे. किती टक्के? 20% भारांश आहे. म्हणजे याला छान गुण आहेत. 20% म्हणजे जर 40 प्रश्न असतील तर 40 पैकी 8 प्रश्न याच्यावर येऊ शकतात. ठीक आहे, त्याच्यामुळं याला भूमितीला दुर्लक्ष करायचे नाही, सोपा म्हणून सोडायचं नाही. सराव केला की तो आणखी इझी होतो. ठीक आहे, चला थोडी उजळणी करू, मागची रिव्हिजन करू. रिव्हिजन मध्ये आपल्याला महत्वाचे भाग बघायचे, वर्तुळ आणि त्याचे भाग. यामध्ये पहिला जो मुद्दा असतो तो असतो त्रिज्या. त्रिज्या म्हणजे काय? जो बिंदू आहे, एक बिंदू असतो, या बिंदूला आपण नाव दिलं ओ, आणि ह्याच्या आधारावरती एक माप घेतलं, विशिष्ट माप घेऊन ज्यावेळी आपण when there is the point that is called center, सेंटरला आपण नाव दिलेलं आहे 0 ओ. मग या ओ पासून एक ठराविक अंतर घेतलं आणि circle जर तयार केला तर हे जे डिस्टन्स आहे, this distance is called as a radius. ह्याला काय म्हणतात? ए इथं नाव दिलं, this is called R किंवा रेडियस. ठीक आहे, हे इथं त्याला म्हणतात त्रिज्या. त्रिज्येशिवाय वर्तुळ तयार होत नाही. ठीक आहे, माप कुठलंही असावं लागतं, कमी असेल जास्त असेल, some measurement we needed at the center point when we fixed it and curve जेव्हा आपण तो घेतो आणि फिरवतो कर्व मध्येच, त्यावेळीच वर्तुळ तयार होतं. ठीक आहे, ही कन्सेप्ट आहे त्रिज्येची. त्रिज्या म्हणजे रेडियस. ओके, त्याच्यानंतर पुढची जी कन्सेप्ट होती, पहिला भाग तुम्ही बघितला नसेल तर अवश्य बघा. पहिल्या भागामध्ये मी पुन्हा सांगितलं होतं, आता फक्त उजळणी करतोय. जेव्हा ही रेडियस आहे, हिच्या इकडचा भाग जर काढला आणि ही कंप्लीट जर चेक केली AB किंवा BA, जर आपण ही बघितली रेषा AB, तर ह्या AB ला म्हणतात व्यास. काय म्हणतात? व्यास किंवा डायमीटर. ठीक आहे, डायमीटर. ओके, मग या डायमीटर मध्ये ठीक आहे. या डायमीटर म्हणजे ह्या त्रिज्येचा दुप्पट भाग. वर्तुळाच्या, नीट ऐकून घ्या, वर्तुळाच्या परिघावरती हा जो पेरिमीटर आहे बाहेरचा आहे, याच्यावरती असणारे कोणतेही दोन पॉइंट्स सेंटरमधून जाणारे जेव्हा आपण जोडतो तेव्हा तयार होतो व्यास. ठीक आहे. वर्तुळाचे जर मी इथून असा जोडला, एक सेंटरमधून जाणारी अशी रेषा जोडली, तर हा पॉइंट झाला एक्स, हा पॉइंट झाला वाय, हा सेंटरमधून गेला त्याच्यामुळे ह्याला व्यास म्हणणार, म्हणजेच ह्याला डायमीटर म्हणणार. ओके, आलं लक्षात? मग हा झाला डायमीटर. आता आणखी एक संकल्पना आपण मागे बघितली ती कॉर्ड, किंवा तिला काय म्हणतात, कॉर्ड म्हणजे जीवा. ठीक आहे. आता जीवा काय झालं, व्यास मी तुम्हाला सांगितला की तो सेंटरमधून जातो, पण जीवा मात्र कोणतेही दोन पॉईंट जोडते, सेंटरमधून गेलीच पाहिजे असं नाही. हा जरी पॉईंट जोडला तिने, ह्याला जरी एक्स वाय म्हटलं तरी ही जीवा होईल. काय होईल, ही होईल जीवा. ठीक आहे, आलं लक्षात? मग इथला जर पॉईंट जोडला तर हा यस, ही सुद्धा जीवा होईल. वर्तुळाच्या परिघावरती, वर्तुळाच्या बाहेरच्या लाईनवर कोणतेही दोन पॉईंट जोडणारी जी रेषा असते, जो रेषाखंड असतो त्याला जीवा म्हणतात किंवा कॉर्ड म्हणतात. ठीक आहे, ओके. मग ती कन्सेप्ट आपण पाहिली, जीवा सुद्धा बघितली आणि व्यास बघितला. पुढचा जो आहे तो आपल्याला बघायचा आहे वर्तुळ, वर्तुळाचा खंड. ठीक आहे. आता वर्तुळ खंड म्हणजे काय बघा, इथून समजा आपण एवढा तुकडा जोडला, ठीक आहे, एक रेषा मारली, हा याला ए बी नको घ्यायला आता, एम एन घेऊ, एम एन. तर हा इकडचा जो रेखांकित भाग आहे ना, जो मी रेषाने हे केलाय, एवढा भागाला म्हणणार वर्तुळ खंड किंवा वर्तुळाचा सेगमेंट. जेव्हा आपण कुठेही वर्तुळाचा तुकडा करतो, वरचा भाग झाला मोठा सेगमेंट, अ बिग छोटा सेगमेंट, आणि खालचा भाग झाला मोठा सेगमेंट. ओके, म्हणजे दिस इज, हा काय आहे, मोठा वर्तुळ खंड, दीर्घ वर्तुळ खंड आणि लघु वर्तुळ खंड. ओके, आलं लक्षात? मग दोन प्रकारचे वर्तुळ खंड आपण त्याच्यात पाहू शकतो. ठीक आहे. मग याला काय म्हणता येईल, अर्धवर्तुळ आणि वर्तुळ. आता जर आपण हा घेतला एवढा असा पूर्ण, तर काय झाला, हा वर्तुळाच्या सेंटरमधून जाणार असल्यामुळे वर्तुळाचा अर्धा भाग तयार केला, याला म्हणणार अर्धवर्तुळ खंड, आणि इकडचा भाग झाला अर्धवर्तुळ खंड. ओके, आलं लक्षात? आणि जर नुसता छोटा असेल तर त्याला काय म्हणणार, लघु वर्तुळ खंड. ठीक आहे, म्हणजे हा होता वर्तुळ सेगमेंट. मग आता पुढचं वर्तुळाचं क्षेत्र. क्षेत्र म्हणजे काय, हे सगळं जे आहे ना आतलं, हा टोटल पार्ट जो आहे वर्तुळाच्या आतला, येतोय लक्षात? This is called circular region. काय म्हणतात त्याला? सर्क्युलर रिजन. हे बघा, circle रिजन किंवा सर्क्युलर रिजन, वर्तुळाचं क्षेत्र, वर्तुळाच्या आतलं. आता ही बाहेर गेलेली जी बाजू आहे हिला म्हणता येईल का? नाही. वर्तुळाच्या आतमध्ये जेवढा एरिया आहे, जेवढं क्षेत्र आहे त्यालाच म्हणतात वर्तुळ रिजन किंवा सर्क्युलर रिजन. ठीक आहे, वर्तुळ क्षेत्र त्यालाच म्हणतात. मग हे कशासाठी म्हटलं असेल वर्तुळ क्षेत्र? बघा बरं. ठीक आहे, आता समजा आपण हा बिंदू काढला, इथं एक बिंदू आपण घेतला, हा वर्तुळ क्षेत्रात हा पी घेतला, हा क्यू घेतला, हे वर्तुळाच्या आत आहेत, हे वर्तुळाच्या रिजन मध्ये आहेत. These two points are in the region of circle. Okay, and this one Q असेल तर, किंवा क्यू नको घेतला आपण, तो आर घेऊ. ठीक आहे, मग आता R point is outside the circle region. कसा आहे तो? आउटसाइड the circle region, सर्कलच्या बाहेर आहे. मग आता पुढचा, जर आपण ह्याच्यावरती एखादा पॉइंट घेतला तर it is on the perimeter, म्हणजे त्या सॉरी परिघावरती आहे. ठीक आहे, वर्तुळाच्या परिघावरती आहे तो, म्हणजे वर्तुळावर आहे, आत आहे का? नाही. बाहेर आहे का? नाही, पण वर्तुळाच्या परिघावर आहे. ठीक आहे, आलं लक्षात? हा बाह्य बिंदू, हे आंतरबिंदू आणि हे वर्तुळावरील बिंदू. मग इथं जरी घेतला एल एम एन तरी तो वर्तुळावरील, इथं एम. ओके, मग जर आतला घेतला तर L M N O P, P घेतला, क्यू घेतला, आर घेतला, एस घेतला, तर हे काय झाले? अंतर्गत बिंदू झालेले आहे. ओके, आलं लक्षात? अंतर्गत बिंदू आणि बाह्य बिंदू आपण हे बिंदू बघितलेत. आधीच्या ह्याच्यात सुद्धा हा घटक आपण घेतलेला होता. आता पुढचा जो मुद्दा आहे, वर्तुळ क्षेत्र समजून घेतलं, वर्तुळाचा कंस समजून घेऊ. एक महत्वाची बाजू असते, पुढच्या घटकाला लागणारे घटक इथून सुरू होतात. वर्तुळ कंस म्हणजे काय? बघा, इथं मी तुकडा केलाय समजा एक, इथं लिहिलं एल आणि इथं लिहिलं एम, तर हा एवढा जो भाग आहे ना, एवढा भाग, ह्याला म्हणणार वर्तुळ कंस. काय म्हणणार? Arc. This is called arc. ठीक आहे, ARC arc. मग तिचं वाचन कसं करणार? Arc L, arc L M. Okay, म्हणजेच वर्तुळ कंस, वर्तुळ कंस एल एम, काय म्हणणार? L M. आलं लक्षात? त्याचं वाचन अशा प्रकारे केलं जातं, वर्तुळ कंस एल एम. किंवा याच्यावरती जर 3 पॉइंट दिलेले असले, एन जर असं इथं एन असेल तर काय म्हणणार? वर्तुळ कंस, याचं वाचन काय होईल? वर्तुळ कंस एल एन एम. 3 बिंदूंच्या आधारे केलं जातं, 2 बिंदूंच्या आधारे सुद्धा केलं जातं. कंसाचं वाचन वर्तुळ कंसाचं, आलं लक्षात?
मग आता आपण काय समजावून घेतलं? इथला महत्वाचा मुद्दा होता आर्क. ठीक आहे, आर्क म्हणजे वर्तुळ कंस. बर, मग आता हे जो तीन मुद्दे जर समजले असतील तर आपण पुढच्या मुद्द्यांकडे जाऊ. छोटे छोटे काही मुद्दे होते ते आपण थोडे रिवाइज केले. आता या भागात आपल्याला महत्वाचा मुद्दा समजून घ्यायचा आहे की जर एखादा समजा ही बाजू सुद्धा पुसून टाकतो, क्लिअर करू. ठीक आहे, ओके. बघा आता इथं ओ हा केंद्रबिंदू आहे, दिस is the centre, आणि इथं ए आणि बी हे दोन बिंदू घेतलेले आहेत. वर्तुळाच्या परिघावरती दोन बिंदू निवडलेले आहेत ए आणि बी, आणि यांचा वर्तुळाच्या केंद्राशी होणारा कोन काढायचा आहे. वर्तुळाच्या केंद्राशी होणारा कोन, तर ह्याला काय म्हणणार? हा इथं जो कोन झाला ना केंद्राशी, याला म्हटलं जातं केंद्रीय कोन. काय म्हटलं जातं? केंद्रीय कोन. तो कुठे होतो? हा सेंटर अँगल आहे. मग हा सेंटर अँगल कुठे होतो? हा केंद्रबिंदू जवळ होतो. ठीक आहे, वर्तुळ केंद्रीय कोन हा केंद्रबिंदू जवळ होतो. वर्तुळ कंसावरचे दोन भाग याच्यामध्ये असतात हा, आणि याचं वाचन कसं केलं जातं? अँगल AOB, angle AOB म्हणजेच कोन AOB. याचा अर्थ काय झाला? कोन कुठे झाला? हा जो सेंटर पॉइंट आहे इथं झालेला अँगल. बरं, याचं माप किती असेल? 60 अंश असलं समजा, तर ह्या वर्तुळ कंसाचे माप, आता मी पुढचा शब्द वापरतो, जर या केंद्रीय कोनाचे माप 60 असेल तर या वर्तुळ कंसाचे माप असेल 60 अंश. वर्तुळ कंसाचे माप असते 60 अंश. आलं लक्षात? ओके, 60 अंश डिग्रीचा हा कोन होतो. ठीक आहे, म्हणजे आपण केंद्रीय कोन समजावून घेतला आणि वर्तुळ कंस समजावून घेतलेला आहे. ओके, चला आता आपल्याला तीन कन्सेप्ट समजून घ्यायच्या. Okay, now we are taking into consideration three concept. पहिली कन्सेप्ट आहे ह्याच्यामधली लघु कंस. म्हणजे काय? लघु कंस म्हणजे जे मेजरमेंट आहे, मेजरमेंट ऑफ आर्क, छोट्या आर्कचं माप किती आहे. मग आता इथं बघा, हे परत आपण एकदा समजावून घेऊ याच्यामध्ये की जेव्हा सेंटर पॉइंटशी अँगल तयार होतो, हा जो सेंटर आहे याच्याशी अँगल तयार झाला, समजा हा अँगल असा तयार झाला, ठीक आहे, मग याच्या परिघावरती जर याचं नाव यम आहे आणि एन आहे, ठीक आहे, दोन बिंदूंची एक आर्क तयार झाली, ही झाली, ही काय आहे? वर्तुळ कंस आहे. हा वर्तुळ कंसाचा या केंद्रीय बिंदूशी होणारा कोन जर हा 45 अंश असेल तर हा झाला लघु कंस. कसा कंस? लघु कंस. आता मी काय सांगतो लक्षात घ्या, लघु कंसाचे माप, लघु कंसाचे माप हे कायम कमी असावे. किती? 180 अंश अंशापेक्षा कमी.
पेक्षा कमी असावे. ठीक आहे, 180 अंशापेक्षा, 180 डिग्रीज पेक्षा जेव्हा कमी माप असेल, less than 180 degrees, it is called as, त्याला म्हणणार लघुकंस. त्याला काय म्हणणार? लघुकंस. ठीक आहे, आणि जर मग आता लघुकंस असा असेल तर हा इतका होईल का? नाही होणार. पण हा होईल का असा लघुकंस? इथून इथपर्यंत जर घेतला एम पासून एल पर्यंत, हा एवढा लघुकंस होईल का? हो होईल, बरोबर आहे. ओके, कारण हा याचा छोटा होईल, 180 अंशापेक्षा कमी. पुढचं, जर हा असा पूर्ण कंस केला, हा इथून समजा एम आणि एन, इथं एल दिला. आता बघा इथून मी कंस वाचतो, इथून घेतला असा पूर्ण इथपर्यंत, तर याला काय म्हणणार? याला म्हणणार विशाल कंस. काय म्हणणार याला? विशाल कंस. आणि विशाल कंसाचे जे माप असते ते असते 180 डिग्री. किती असते? 180 अंश माप असते. आपण लघु कंस समजावून घेतला, तो 180 अंशापेक्षा कमी असतो, पण विशाल कंस हा 180 पेक्षा जास्त असावा. कसा असावा? जास्त असावा, म्हणजे 180 प्लस. मग जर समजा आपण इथं धरलं हे केंद्रीय बिंदू आहे आणि हा कंस असा आहे, ठीक आहे, हा एवढा आहे 185, याचं इथून इथपर्यंत माप आहे 185 डिग्रीज. मग हा विशाल कंस होईल का? इथं एल आहे आणि इथं एम आहे, ठीक आहे. इथून एवढा जो कंस आहे ही एवढी बाजू, ठीक आहे, मी परत एकदा दाखवतो कोणती बाजू बघा, ही एवढी जी बाजू आहे हिला म्हटलं जाईल, हिचं जे माप आहे ते असं लिहिता येईल M arc is equal to कोणती येते? LM is equal to 185 degrees. म्हणजे arc M is equal to M जी आहे ती किती येईल? 180 185 डिग्री. ठीक आहे, ओके. मग आता हा जो कोन झालेला आहे इथं ओचा, तो कसा वाचणार? कसा वाचणार? एम कोन माप कोन LOM, L इथं एल नंतर हा ओ आणि एम, ओके, LOM याचं माप येईल 185 अंश. मग याला विशाल कंस म्हणणार. काय म्हणणार? विशाल कंस, कारण हा 180 पेक्षा जास्त झाला. ठीक आहे, आलं लक्षात? प्लस जर हा त्याच्यापेक्षा थोडा कमी असेल, हा जर 180 185 असेल ना, त्याचा संगत कंस कसा असेल? संगत म्हणजे इकडच्याच्या ऐवजी इकडचा, इथला एखादा बिंदू घेतला, आता हा एल आणि जर एस घेतला तर LSM, हा कंस कसा होईल? हा जर इकडचा 185 असेल तर हा किती असेल? कोणाला सांगता येईल? तुम्हाला सांगता येईल का? बघा, एक पहिला मुद्दा पहिल्या याच्यातला आठवत असेल तर मी सांगतो, कंप्लीट माप किती असतं?
हे कंसाचं पूर्ण माप असतं 360 अंश. किती असतं? 360 अंश. कारण इकडचं 180 आणि इकडचं 180. मग त्याच्यातला जर 185 गेला तर खाली किती उरणार? 175 उरणार. ओके, ठीक आहे. 175 अंश हे तिकडच्या कंसाचं माप आहे आणि इकडचं आहे 185. ओके, आलं लक्षात? म्हणजे आपण जो कंस घेतो ह्या कंसाला इकडचा मोजत असताना एक संगत कंस येतो, आणखी एक संगत कंस आपोआप तयार होतो. आलं लक्षात? ठीक आहे. मग आता ह्या गोष्टी जर लक्षात आल्या असतील तर आणखी एक कंस आपल्याला बघायचा आहे, तो कोणता आहे बघा. आणखी एक कंस तो आहे अर्धवर्तुळ कंस. म्हणजे काय अर्धवर्तुळ कंस म्हणजे काय? आता अर्धवर्तुळ तुमच्या लक्षात आलंच असेल. अर्धवर्तुळ म्हणजे काय? तर इथपर्यंत जो कंस होता ना, इकडून इकडं जेव्हा वर्तुळाचे अर्धे भाग होतात, हाफ आर्क, हाफ आर्क कशी होईल हे बघा. वर्तुळाचा मी इथून एक रेष मारली आणि अर्धा भाग केला तर इकडच्या कंसाला म्हणणार, इथे एक नाव दिलं समजा एम. कंस कसा वाचतात? LMN, N घ्या, ठीक आहे, LMN. मग याचं जे वाचन आहे कंस LMN हा अर्धवर्तुळ कंस आहे. कसा आहे? अर्धवर्तुळ कंस. का बरं? कारण यांनी वर्तुळाची अर्धी बाजू घेतलेली आहे. त्याच्या उलट जो संगत कंस आहे तो देखील अर्धवर्तुळ कंस आहे. म्हणजे एका वर्तुळाचे दोन अर्धवर्तुळ कंस होऊ शकतात. असा उभा केला तरी अर्धवर्तुळ कंस, इकडचा सुद्धा अर्धवर्तुळ कंस. ओके, आलं लक्षात? मग दोन गोष्टी झाल्यात. आता पुढचा मुद्दा आपल्याला समजून घ्यायचा आहे अंतर. ओके, 2 मिनिट, ठीक आहे. पुढचा जो मुद्दा आहे आपला आंतरलिखित कोन. आंतरलिखित कोन, आता ही जी बाजू आहे ह्याला आंतरलिखित कोनाला केंद्रीय कोनाचा संबंध नाही. म्हणजे काय पहा, इथून समजा एक अशा प्रकारची बाजू आपण घेतली, असा इथं बी बिंदू घेतला आणि असा इकडं हा घेतला ACB. मग आता पहा नेमकं काय होतंय, हा कंसावरचा बिंदू आहे, हा इकडं जोडलाय, हा इकडं जोडलाय, हा जो आहे ना हा झाला आंतरलिखित. कसा झाला? आंतरलिखित कोन. ओके, मग आता याचं काय, ह्या ओ केंद्रबिंदू असणाऱ्या वर्तुळावर त्याचं माप आहे ए, माप कोन एम अँगल ABC. हा कसा आहे? एम अँगल ABC हा आहे तुमचा आंतरलिखित कोन. ठीक आहे. आणि याच्यामुळे जो कंस इथं तुकडा पडला एवढा भाग, या आंतरलिखित कोनामुळे इथं मी याला डी नाव देतो, हा कंस ADB, कंस ए डी आणि सी. हा इथून लक्ष द्यायचं. हे बघा, आता काढून दाखव सेपरेट. हा तर कोन होता, हा आंतरलिखित कोन होता, पण याच्यामुळे जो कंस याचा तुकडा पडला एवढा, याचं वाचन करणार कंस ADC. मग याच्यात संकल्पना काय आहे माहिती का? एका आंतरलिखित कोनामुळे कंसावरती एक आंतरकंस तयार होतो, बरोबर. हा कंसावरती असणारा जो आंतरलिखित कोन होता, ठीक आहे, हा आंतरलिखित कोन आहे, कोन ABC यांच्यामुळे कंस तयार होतो ADC. Okay, आलं लक्षात? कंस तयार होतो ADC. ठीक आहे, बर पुढची गोष्ट. मग आता एवढं जर समजलं असेल या 3 ते 4 कन्सेप्ट, तर आपण आता हा व्हिडिओ थांबू. पुढच्या याच्यामध्ये आपल्याला वर्तुळाच्या याच्यामध्ये चक्रीय कोन, वर्तुळाचा परिघ आणि क्षेत्रफळ पाहायचे. ठीक आहे, चलो तरी पण जाता जाता एक चक्रीय कोन तुम्हाला समजावून सांगतो आणि मग थांबवतो. ठीक आहे, चक्रीय कोन पाहून घेऊ. जाता जाता एक संकल्पना सांगतो फक्त. हे बघा, जेव्हा आपण अशा प्रकारे 4 कोन जोडतो आणि इथं चौकोन तयार करतो, हा समजा ABCD असेल, याला म्हणतात आंतर चौकोन. काय म्हणतात याला? चक्रीय चौकोन. हा कसा आहे? चक्रीय चौकोन. ओके, कारण हा ह्या वर्तुळावरती आहे म्हणून याला म्हणतात चक्रीय चौकोन. ठीक आहे, अशाच प्रकारे इथं त्रिकोण सुद्धा काढला जातो, काढता येतो, त्याला सुद्धा काय म्हणतात. आणि पुढच्या याच्यामध्ये आपल्याला आपण वर्तुळा कंसाचे परिघ आणि माप बघून घेऊ. ठीक आहे, आता थांबतोय. घटक जर आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका. Good day, bye.